स्वतःच्या तुंबड्या स्वतःचे खिशे भरण्यासाठी घोटाळेबाज अधिकारी आणि कर्मचारी नेमके काय काय करू शकतात हे सातत्याने बीड जिल्ह्यात पाहायला मिळाले आहे. सध्या असेच एक शालार्थ आयडीचे घोटाळ्याचे प्रकरण चांगलेच चर्चेत आलेले आहे. या प्रकरणाचा ठपका ठेवत बीडमधील दोन शिक्षणाधिकाऱ्यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे या घोटाळ्यातच मोठमोठ्या अधिकाऱ्यांना अटक करून त्यांना जेलमध्ये टाकले जात आहे. काल नागपूर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर यांना SITने अटक केली आहे. त्यांनी तब्बल 12 कोटीहून अधिक रकमेची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला आहे. नागपूरप्रमाणेच बीड जिल्हाही SITच्या रडारवर आहे. त्यामुळे या शालार्थ आयडीच्या घोटाळ्यात लवकरच बीडच्या दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची जेलवारी पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी अभिजित नकाते, आपण पाहत आहात Lokasha tv. शासनाच्या पवित्र पोर्टलला फाटा मारून खाजगी संस्थांवर बोगसपणे शिक्षकांची भरती करण्यात आली आहे. नागपूर, नाशिक आणि आता बीडमध्ये झालेल्या भरतीमधील घोटाळे उघडकीस येत आहेत. या अनुषंगानेच SIT या घोटाळ्यावर बारकाईने तपास करून कारवाईचा एक एक टप्पा पूर्ण करत आहे. याच प्रकरणी ठपका ठेवून SITने बीडचे तत्कालीन शिक्षणाधिकारी नागनाथ शिंदे आणि भगवान फुलारी यांना निलंबित केलेले आहे. त्यांच्या निलंबनानंतर बीडच्या प्राथमिक, माध्यमिक शिक्षण विभागासह पे युनिटचे अधिकारीही SITच्या रडारवर आहेत. या घोटाळ्याच्या अनुषंगाने SIT कोणत्याही क्षणी बीडला धडकणार आहे. तत्पूर्वी या बोगस शालार्थ ID प्रकरणाच्या चौकशीसाठी SITचे एक पथक सध्या छत्रपती संभाजीनगर येथे तळ ठोकून आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील बीडसह 5 जिल्ह्यातील तब्बल 10,060 शिक्षकांच्या शालार्थ आयडीची तपासणी या पथकाने सुरू केली आहे. नागपूरसह राज्यातील अनेक ठिकाणी अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्याचे प्रकार उघडकीस आले होते. त्याची दखल घेत शालेय शिक्षण विभागाने 7 ऑगस्ट 2025 रोजी पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष पथकाची स्थापना केली. चौकशी पथक राज्यातील सर्व विभागीय शिक्षक उपसंचालक कार्यालयाअंतर्गत अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विना अनुदानितवरून अनुदानित पदावर केलेली बदली याची तपासणी करत आहे. 2012 पासून ते आज तगायत प्रकरणाची चौकशी करण्याचे निर्देशही पथकाला देण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागातील 5 जिल्ह्यात 2019 पासून आत्तापर्यंत एकूण 10,060 शिक्षकांच्या शालार्थ आयडीला मान्यता देण्यात आलेली आहे. या सर्व शिक्षकांच्या संचिका पडताळणीसाठी उपसंचालक कार्यालयात मागून घेण्यात आले आहेत. SITचे पथक सोमवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालेले आहे.
या पथकातील सदस्यांकडून प्रत्येक संचिका पडताळणी करण्यात येत आहे. नियुक्तीची कागदपत्रे आहेत का, निवड कशी झाली आदी बाबींची खातरजमा करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली असे जिल्हे येतात. वास्तविकता मराठवाड्यातील बीड, लातूर अशा अनेक जिल्ह्यातही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना बोगस नियुक्ती दिल्या गेल्याचा तक्रारी दाखल झालेल्या आहेत. मराठवाड्यातील विविध जिल्ह्यात कोरोना काळातही मोठ्या प्रमाणात शालार्थ आयडी दिल्याचे समोर आले आहे. या काळात प्रत्यक्ष शाळा सुरू नव्हत्या, कार्यालयासाठीही कोरोना काळात निर्बंध होते. तरीही विभागात उपसंचालक कार्यालयाकडून सुमारे 4000 शालार्थ आयडी मंजूर करण्यात आल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे हे प्रकरण अनेक अधिकाऱ्यांवर शेकणार आहे. कालच SITने नागपूरच्या तत्कालीन शिक्षण अधिकाऱ्यांना बेड्या ठोकल्या आहेत. याप्रमाणेच बीडमध्येही कारवाई होणार आहे. त्यामुळेच आता या कारवाईमध्ये नेमके कोण कोण अडकणार आणि कोणाकोणाला जेलमध्ये जावे लागणार याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे बारीक लक्ष लागून असणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी लोकाशा टीव्हीला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.